हाय मित्रांनो, सहा वाजल्यात आणि संग्राम डॉन आणि अंकी डॉन काय कलरचं काय घेऊन आलेत? ते लाकूड घेऊन आली वे इकडे.
नाही.
मग
म्हणजे संग्रामला.
हम्म.
आणखीने मला एवढी भिजवलं, मी आणखी हाताने लाल केलं.
हम्म. आ हा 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 हा.
हा बोला.
अंक I I I I I अंकीची बेकारी करून टाकली आहे संग्रामनी. आणि मित्रांनो, आमचा उडीत केलाय आज सहा सात गोण्या झालाय सुगरसाच्या, झाकून ठेवलाय. आणि चाललोय मी, उशीर झालाय मला, जवळजवळ सहा वाजून गेले असते असं मला वाटतंय, कारण की मी बी एवढा करेक्ट टाइम नाही बघितला. आणि पोरं करतात ते तिकडं लाकडं उभा गणपतीची. चाललंय नियोजन हळूहळू हळूहळू हळू व होतंय. आणि बाह्यांचा बी आज उडीत केला तो बुसकट दिलंय बाह्यां चटणी पिटून. आमच्या अनुभवाचा बी केलाय राजनाच्या मसनीने, दोन्ही बी उडीत सगळ्या दोघा तिघाच केला आज राजनाने मस्तपैकी. अजून मशीन कुठतरी वाजती, कुठतरी गेली वाटतं. आज लय काम पडलंय मित्रांनो, निम कमरेपासून खालीच पाय इतकं अंग दुखतंय, काय सांगावं तुम्हाला. लय म्हणा अनुभव तीन चालेल त्यांचं उडीत खाली घ्यायचं काम, कामात व्यस्त आहे सगळी मस्तपैकी. दावलं तुम्हाला मी ठेवलाय उडीत झाकून. मगाशी पाऊस आलता हो, तर अजून बी आभाळ दिसते थोडं थोडं. मगाशी चांगला शितोडा झालाय, आज अजून बी शितोडा होईना असंच वाटायला लागले मित्रांनो. आणि अण्णाचं त्यांचा तो तिकडं ताफा फिरलाय. हे गँगचे झाले दांडे ठोकून काढले होते ट्रॅक्टरमुळं. तो का ती मधलं दोन दिसतात का, तो का ती मधलं दोन बाहेर उभा आहे तिथं, ती काढली होती बसून घेतल्यात पोरांनी. आडवा ते आडव्या बांधा ते टाकायच्या राहिल्या तर बांधाच्या टाकले की ओके झाले. आणि डॉगेश फिरतो इकडं हो का, डॉगेश काय कुंकड बी चालेल धनका डॉगेशचा. आणि वहिनीने कोंबड्या सोडल्यात वाटते हो का इकडं. वहिनीचा बारका पिल्लू आत बसलाय बैठक मध्ये मस्तपैकी. आणि असं चाललंय नियोजन त्यांचं तो का तिकडं उडीत खाली करा स्टाईलीतला फिरतोय इकडं मस्तपैकी. काय करता मित्रांनो, कोंबड्यापासून लांब जातो, वहिनीच्या कोंबड्या जायच्या निघून नाही तर कुठं आहे ते इथं. को बाप कोबा फिबा नसतं नाईसमध्ये केलेलं आहे. त्यांचं चाललंय नियोजन काहीतरी. आणि हो का असा दिवस मावळा आहे दिसतोय का? माझं बी आवाज मावाळलाय आणि अंग बी मावाळलंय. काय सांगावं तुम्हाला दशा, एका दिवसातच कार्यक्रम लावलाय उडदाचा आज. काय सांगू, पोरांचं चाललंय. काय करतो तिथं गेल्यावर काय होतं माहितीये का? आता अनुभवापाशी आणि छगबापाशी गेल्यावर कोणतरी हसाकतं, नाही तर कोणतरी काहीतरी बोलतं. मग ते काय होतं, ते व्हिडिओ नग वाटतं काढायला. परत पोरांपाशी गेलं कोणतरी शिव्या देतं, काहीतरी बोलतं. मग काय होतं माहिती आहे का, ती वेगळा संदेश जातो, बाबा असला आचार वाचार बोलत्यात. महिला भगिनी आहेत आपलं व्हिडिओ बघणाऱ्या, काय असते न ती थोड्याफार पण त्यांना बी चांगलं वाटलं पाहिजे. आपण काय पण टाकायचं म्हणजे काय उगाच आहे ती, काय म्हणायचं तुम्हाला. म्हणून मी लयशी करून कुठं बाबा असं लय बोलण्याचं बाबा कुठं पोरं लय येड्यावानी करते त्या ठिकाणी काढीत नाही. मोजक्याच ठिकाणी मोजक्या शब्दात मोजकंच दावण्याचा प्रयत्न असतो. लय बाबाड पसारा बी नसतो. काय होतं, जशी त्याची कामं चालू असतात आणि माणूस काम लय झालं की वैतागतं. आता ती इरबळ कामं करून आता उडीद वाटतात ते, मग ती राडा होतो, बाकीचं काय नाही. मग ती मी व्हिडिओ काढतोय, मग मला ते कसं तरी म्हणजे वेगळं मनात वाटणार. तुम्ही घ्या समजून. आता तसलं गिल्टी फील आणि काय म्हणतात ती इतकं नाही आपल्याला, शेतकरी आपण, त्यामुळे इतकं नाही जाके जुके हानीत आपण काय लय. असा आहे विषय. त्याच्यामुळं लांब काय चाललंय एवढं सांगायचं ना आपलं उरकायचं बघायचं. लय धंद्यात डोकं घातलंय की काहीतरी कुठं ना होतो, मी अनुभवलंय. त्यामुळे लय लय डोकं घालायचं नाही कुठे. मापात हितवर आलं माणूस म्हणजे नरड्या पतोर आलं, वर आल्यावर कार्यक्रम फत्ते होतो. तसं हितनं हितवर येऊन द्यायचं नाही, हितवर आहे तवरच कार्यक्रम लावून टाकायचा, परत गटकाळ्या बसू शकतात असे. चला मित्रांनो, ह्या गोष्टी असा मी चाललाय माझा व्हिडिओ आणि दिवसभराला कटून गेलोय. काय सांगावं, उडीत केलाय त्याला उघड झाक चालू आहे. दोन पाऊस झालेत नेल्यापासून घरी, काय धंदा चालू आहे मरणाचा काय. होय भाऊ, कुठं चाललाय भाऊ? आ रोपात वय. उडदाचं काय नियोजन ठरलंय काय नाही?
मंगळवारी मंगळवार
होय. मग आता हाय हिरवा अजून तुमचं जरा काढाय दम आहे.
काय जरा शेंगा हिरव्या जरा ना, आता काय
हम्म, खाली वड्याकडे बी हिरवं दिसतंय यान पवायचं.
शेंगा हिरव्यात ना.
हा, आम्ही पवाय जातो ते दिसतंय ना, हिरवं दिसतंय गार. माग असेल थोडा त्यामुळं.
महागात नाही, पाणी दिलं त्यामुळं हिरवं जरा जोर टाकला ना.
हा, पाणी दिल्यामुळं थोडं जरा वरताला नव्हती जास्त फुटल्यामुळं
तुमचं बी हिरवंच होतं का, हे चालीच नाही.
होतं हिरो. पण आता काय करता बाबा, पावसाने पाणी लागल्या परत काढाय आला असतं का?
नाही, ते काय त्यामुळं जरा वाटतंय असं हिरवं पण.
अ, परत भाऊ लय अवघड होतं. पाऊस येळात दोन तीन बार येतोय. आज बघितलं नाही हो तुम्ही?
होय का?
हो काय आता ही हो ही बी पडतच हो हे कर्जत कर्जत साईडला ही डागार.
हा.
हो काय पावसाचं काय गॅरंटी नाही, कधी बी येऊ शकतो आणि कधी बी जाऊ शकतो. भाऊ म्हणते ते, मी म्हणलं ती माणसं कधी यायची काय. ह्याचा जरा थोड्या गप्पा आणल्या. भाऊ अचानकच महाग आला, मी काय बघितलं नव्हतं. गेल्यात वर वाटतं कांद्यात गव्हात औषध मारले भाऊने राऊंडअप. ती बघाय गेला ती राऊंडअपच म्हणतोय कांद्यात, कांद्यातलं तणनाशक मारलंय, तीच गव्हात जळले का बघाय गेल्यात. सॉरी चुकलं माझ्याकडनं, जाऊ दे काय असतं आता, घ्या समजून. हो. आणि असा विषय आहे मित्रांनो. आणि झाली अंधार पडायचा, रातकिडा वराडा वरडायला लागलाय आणि चाललंय असं हळूहळू हळूहळू आयुष्याची गाडी चालली असं चढ उतार चढ उतार चढ उतार आहे चाललंय असं डिगी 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 डिगी. लय मूड नसला तरी मी व्हिडिओ काढतोच, असू नाही तर नसू, जी काय आहे ती आहे, जी नाही ती नाही. चला इथं फुलं बघ कसले आले तो काठाड्यावर, कशाच कसलं येलता रे त्याला, पांढरी फरच पीत फुलं आलेत मस्त. किती बी नजर लागायची उगीच नाथखोळामध्ये असं आहे. हम्म, तुमच्याबर सविस्तर गप्पा मारल्या मी आज, तुमच्यासोबत सविस्तर गप्पा. चला मित्रांनो, हे लागलाय ढग असा पळायला काही असा चालला इकडं आणि ही माग झालंय असं. हम्म, क्या हुआ, कैसे हुआ, क्यों चला चला, हला, पळा, उठा, जगा आणि जगून दाखवा. ह्यो कंटेंट चालू आहे माझ्या आयुष्यात, खरं सांगाय गेलं तर. त्याच्यामुळे काय असतं ताजं तवा चालायचंच. चला करतो व्हिडिओ एंड, भेटू सकाळनं नवीन काहीतरी मॅजिक. उद्या मॅजिक आहे, रानात का करायचे तुरीत, बघू काय होतंय विषय. चला बाय बाय.